नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूज मध्ये. माढा विधानसभा मतदारसंघ या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्वाचा मतदारसंघ होता, चर्चेमध्ये मतदारसंघ होता, कारण अकलूजचे मोहिते पाटील यांचं या मतदारसंघावरती लक्ष होतं. अं, संजय कोकाटे या मतदारसंघामधून इच्छुक होते, मात्र उमेदवारीची माळ अखेर अभिजित पाटील यांच्या गळ्यामध्ये पडली आणि संजय कोकाटे असतील, मोहिते पाटील असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं अभिजित पाटील माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. त्यानंतर अ, या मतदारसंघात अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. अभिजित पाटील त्यांच्या पद्धतीने काम करत आहेत. अ, संजय कोकाटे मात्र अ, निकाल लागल्यापासून तुम्ही आम्हाला ज्या पद्धतीने तुमचा स्वभाव आहे राजकारणात सक्रिय राहण्याचा तसे दिसले नाहीत आणि मध्यंतरी अ, त्यांचा एक फोटो आला अ, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबतचा. त्या अनुषंगानं खरं तर माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तर घेण्यासाठी मी आज तुमच्या सोबत आहे. कुठं होता निकाल लागल्यापासून? काय अ, राजकारणात सक्रिय दिसला नाही फार.
सर्वांना नमस्कार. खरं तर निवडणूक वीस नोव्हेंबरला आणि निकाल तेवीस नोव्हेंबरला होता.
हम्म. हम्म.
सुदैवानं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कर्तव्य असतं, तसं कर्तव्य माझ्या कुटुंबामध्ये चार डिसेंबरला माझ्या एकुलत्या एका मुलीचं लग्न होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळं प्रचारामध्ये संपलं की मी माझ्या पुण्यात कार्य असल्यामुळं आणि एकट्याने सगळं करायचं असल्यामुळे मी पुण्यामध्ये गेलो आणि नऊ दहा तारीख ओलांडली डिसेंबरची, ते सगळं पूजा वगैरे व्हायला आणि त्यानंतर एक आठ दहा दिवस मी थोडासा आराम केला, कारण गेली तीन चार वर्ष निवडणूक लढवायच्याच आणि मुलीचं लग्न करायचं हे दोन्हीचा ट्रेस नाही म्हटलं तर माझ्यावरती होताच.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
तर ज्यावेळेस मी तिकंड पुण्यावरनं मी एक वीस डिसेंबरच्या दरम्यान इथं आलो, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ते कटआउट, ते बॅनर, ते पोस्टर त्याच्यावरती मी कुठंच नसायचो.
हम्म. हम्म. बर.
आणि मग ते सगळे नवीन नवीन चेहरे, आता झालेलं असतं, एकदा सगळं केलेलं असतं.
हम्म.
आम्हाला एक स्वप्न होतं की बबनराव शिंदे यांच्या कुटुंबाचा पराभव व्हावा, ते पूर्ण झालं होतं.
हम्म. हम्म.
आपण करावा असं होतं, पण ते झालं नाही.
हम्म.
शेवटी नशीब असतं.
मग तुमच्या सहकार्यानं तर झालं.
हा सहकार्यानं झालं.
हम्म.
पण ज्यावेळेस हे सगळं बघितलं त्यावेळेस नवीन नवीन चित्र सगळं, कटआउट, पोस्टर, बातम्या, आणि मी मला असं स्वतःला सवय नाही की मी हे केलं, मी ते केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग कसं असतं की एकदा होऊन गेल्यानंतर मग परत आपल्याला विचारलं तरच आपण दिसतो माणसात. आता माझं घे माझं घे म्हणून कुठे हिंडायचं, म्हणून मी आपला थोडासा शांत होतो, बघत होतो की गेली दहा पंधरा वीस वर्ष कसं आपण एकटाच टोकाचा विरोध करत होतो, नंतर काही सहकारी जुळत जुळत गेले, पण आता हे तर खातलं तर कोणच नाही दिसत.
हम्म. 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 हम्म.
अगदी नवी नवी चेहरे, सगळे विजयाचे शिल्पकार, हे ते बघून खरं तर मी अवाक झालो होतो.
नाही नाही मुळात तुम्ही आता म्हणला की दहा पंधरा वर्षापासून तुम्ही बबनदादाला विरोध करत होता, मात्र ह्या मतदारसंघाचे जे आमदार झाले ते अभिजित पाटील, ते तर आता त्याच्या सगळ्या भाषणात सांगतात की मी तीन महिन्यात आलून तीस वर्षाची सत्ता जी आहे ती उलटावून लावली. तर कसं बघता ह्या गोष्टीकडे? अभिजित पाटलांचं ह्या ज्या काही काळातलं तीन चार महिन्यातलं काम आहे त्या कामाकडे कसं बघताय? त्यांची वाटचाल कशा पद्धतीनं सुरू आहे?
अभिजित पाटील हे सामान्य कुटुंबातून आलेला एक युवक आहे, धडपडे युवक आहे.
हम्म.
त्यांनी कुणीही त्यांच्या पाठीमागे नसताना सुद्धा त्यांनी तीन महिने प्रचंड मेहनत केली.
हम्म.
या मतदारसंघातल्या जनतेच्या मनावरती, जनतेच्या तोंडात म्हणजे त्यांचं नाव त्यांनी आणलं.
हम्म. हम्म.
त्या बाबतीमध्ये त्यांना मार्क द्यायलाच पाहिजे. अजून एका गोष्टीचं मी अभिजित आबाचं अभिनंदन करेन की अभिजित आबा म्हणायचे की माढ्यातल्या कुणालाही मिळालं तर मी अपक्ष उभा राहणार नाही, मी प्रामाणिकपणे त्यांचं काम करेन.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळं अभिजित आबाबद्दल आम्हाला जरी असं वाटत असलं की आपण झालो नाही, अभिजित आबा झाले, तरी फारसं वाईट वाटत नाही.
हम्म. हम्म.
वाईट मात्र वाटतं की जे आपण आता वाक्य उच्चारलं की तीन महिन्यामध्ये आलो आणि तीस वर्षाची सत्ता तीस हजारानं घालवली, मग आम्हाला वाटतं की आम्ही इतक्या दिवस काय
हम्म. बर.
मी असेल किंवा अनेक सहकारी असतील, कुणी कमी असेल कुणी जास्त असेल, सगळ्यांनी प्रखरपणे विरोध केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नऊ हातोडे मारल्यानंतर
हम्म.
जो ठिसूळपणा त्याच्यामध्ये आलेला असतो, दहाव्या हातोड्याने तो दगड फुटलेला असतो.
हम्म.
याचा अर्थ फक्त एका ठोक्यामध्ये दगड फुटला असा होत नाही.
बर.
अभिजित आबांचं बोलणं आमच्या मनाला लागतंय शंभर टक्के.
हम्म.
कदाचित भविष्यामध्ये त्यामध्ये सुधारणा करतील.
हम्म. हम्म.
आणि सरळ सांगायचं म्हणलं तर जोपर्यंत अभिजित आबाच्या मनात आमच्याबद्दल आदर, आमच्या कष्टाची, त्यागाची जाणीव आहे, तोपर्यंत आम्ही अभिजित आबा बरोबर आहे.
हम्म. हम्म. तोपर्यंत आहे. बर.
ज्या दिवशी ते आमचं त्याग आणि कष्ट विसरतील त्या दिवशी आम्ही अभिजित आबा बरोबर नाही.
हम्म. आता अं, अभिजित आबांच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा होता तो म्हणजे साडेतीन हजार दराच्या संदर्भामध्ये, तर ते अजून त्यांनी अं, देताना दिसत नाहीत. तुमच्या भागातल्या परिसरात फिरताना काही लोक तुमच्याकडे तशा पद्धतीनं अं, बोलतायत का, किंवा कसं बघता ह्या सगळ्या गोष्टीकडे? त्यांचं आमदार म्हणून काम कसं चाललंय माढ्यामध्ये?
आमदार म्हणून काम काय चाललंय असं मला अजून तर दिसत नाही.
बर.
अजून हार तुरे सत्कार
हम्म.
हे चाललेलं आहे आणि स्वाभाविक आहे की अजून तेवढा कालावधी त्यांना मिळालेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि साडेतीन हजाराचं जर आपण म्हणाल तर माझी पहिल्यापासून भूमिका आहे की साखर कारखानदार आमदार नसावा आणि साखर कारखानदारीच्या दराच्या आणि आमदारकीचा संबंध नसावा, ह्या मताशी मी आजही ठाम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता ज्या लोकांना त्यांनी साडेतीन हजार देतो म्हटले, त्यांना खरं वाटलं ते देणार आहेत का नाही देणार आहेत ते मला माहित, परंतु शंभर टक्के त्यांनी जर नाही दिले तर त्याचा परिणाम मात्र त्यांच्या इमेजवर होणार आहे, हे मात्र नक्की.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. अं, माढा विधानसभा मतदारसंघ चर्चेमध्ये आणण्याचं दुसरं एक महत्वाचं कारण होतं की मोहिते पाटील इथून इच्छुक होते, काही कारणास्तव त्यांना उमेदवारी मिळाली नाही, अं, अभिजित पाटलांना उमेदवारी मिळाली. मोहिते पाटलाच्या या सगळ्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता?
माढा तालुक्यातल्या तीन लाख मतदारावर जो अन्याय झालाय, आज त्यांना प्रतिनिधित्व नाही, ते केवळ आणि केवळ मोहिते पाटलांना.
हम्म. बर.
मोहिते पाटलांचा ह्या मतदारसंघावरती डोळा पहिल्यापासून होताच,
हम्म.
परंतु लोकसभेला त्यांना पिवळ्या रेशन कार्डावरती खासदारकी मिळाल्यानंतर
बर.
खरं तर त्यांनी विधानसभा मागणं गरजेचं नव्हतं किंवा ज्यांच्यासाठी मागत होते त्यांचं माढा तालुक्यासाठी काही योगदान नव्हतं.
हम्म.
तरी परंतु त्यांना माढा विधानसभा मतदारसंघातल्या कुठल्याही माणसाला पुढारी न करायचं आणि स्वतः या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करायची ही त्यांची फार प्रबळ इच्छा होती.
हम्म. हम्म.
परंतु जनतेच्या मनामध्ये तसं नव्हतं.
हम्म.
जनतेने मतदारसंघाच्या बाहेरच्या व्यक्तीला ऍक्सेप्ट केलंच नसतं.
हम्म.
त्यामुळं एकच मोहिते पाटलाच्या भूमिकेमुळे झालं की मी म्हणत नाही की मलाच दिलं पाहिजे, आम्ही सगळे सात जण एकत्र होतो.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या सात जणांपैकी कोणालाही दिलं असतं किंवा एखादा रिटायर शाळा मास्तर जरी काढला असता तरी ह्या मतदारसंघातला माणूस त्या ठिकाणी यापेक्षा सुद्धा जास्त मताने निवडून आला असता.
हम्म. बर.
जर आम्ही बाहेरच्या माणसाला बरोबरी किंवा दोन तीनशे मताचा लीड देत असेल तर हितल्या माणसांना सुद्धा त्या ठिकाणी आला असतं.
हम्म. हम्म.
परंतु भविष्यात सुद्धा या मतदारसंघावरती डोळा असल्यामुळे या मतदारसंघातल्या सगळ्या नेते मंडळीला एकामेकाच्या विरोधात जुलवायला लावायचं आणि त्यांची जी काय चार नेते मंडळी स्वतःला समजतात, जी लोक आहेत की जे सोशल मीडियाच्या माध्यमातून मोहिते पाटील पाहिजेत, मोहिते पाटील पाहिजेत जे करत होते, एखाद दुसरा अपवाद वगळता त्यांच्या गावामध्ये त्यांच्या बूथमध्ये तुतारी माग आहे.
हम्म. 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 बर.
आणि हे जर माझं खोटं असेल की मोहिते पाटील या ठिकाणी निवडून येऊ शकत नव्हते, मोहिते पाटील उमेदवार असते तर शिंदे निवडून आले असते, म्हणूनच आम्ही शिंदेचा पराभव करण्यासाठी अभिजित आबांच्या मागे उभा राहण्याचा निर्णय घेतला.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि हे माझं जर खोटं असेल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलाच्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीनं माढा तालुक्यातल्या कुठल्याही जिल्हा परिषदच्या मतदारसंघात उभा राहावं आणि त्यांनी निवडणूक लढवून बघावं.
हम्म. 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 आता विषय निघाला झेडपी पंचायत समितीचा, तुम्ही म्हणताय त्यांनी इथं उभारून निवडून येऊन दाखवावं, तुमची काय भूमिका राहणार आहे आता ह्या सगळ्या झेडपी पंचायत समिती निवडणुकांमध्ये?
आता माझी भूमिका अजून तरी काय ठरलेली नाही, पण जो सातत्यानं अपमान गेल्या सहा महिन्यामध्ये मोहिते पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून जो केला जातोय त्यामुळे भविष्यात त्यांच्याबरोबर राजकारण करणं मला तर शक्य
नाही. पण तुम्ही दोघं तर एकाच
उदाहरणार्थ सांगतो, हा टेंभुर्णीचा रस्ता तुम्ही जो बघितला तो केला, त्याच्यामध्ये कोणाचा सहभाग असायचं काय कारण? छत्तीस किलोमीटरचं लाइनिंग मी या तालुक्यामध्ये कॅनलचं केलंय, त्याच्यामध्ये ह्या कोणाचा सहभाग नाही. Modlim M I D C मी मंजूर करून घेतली, त्याच्यामध्ये ह्या कोणाचा सहभाग नाही. शिंगणापूर तुळजापूर रस्त्याचा भारतमालेत समाविष्ट करून घेतला, ह्या कोणाचा संबंध नाही. हे सगळं करत असताना सातत्यानं संजय गांधी निराधारच्या माध्यमातून दहा अकरा हजार लोकांना पेन्शन चालू केली. एका बूथ मधल्या दहा जोड्या अतिरुद्र अभिषेकाच्या माध्यमातून मी लोकांचा संपर्क केला आणि बरेच असे म्हणजे रात्री बारा एक दोन वाजता उपलब्ध असणारा मी सामान्य माणसाला, एवढं मी सगळं केल्यानंतर सुद्धा हे आज या मतदारसंघामध्ये नेमणुका केल्या जातात. मी खरं तर बाहेर पडत नव्हतो. त्याचं कारण काय होतं की ज्यावेळेस बी फॉर्म अभिजित आबाला दिला त्यावेळेस मला स्वतःला असं वाटत होतं की किमान खासदारांनी त्यांच्याजवळ बी फॉर्म आल्यानंतर ग्रामपंचायतला सुद्धा आपण सगळ्या इच्छुकांना बोलवतो,
बरोबर,
सगळ्या इच्छुकांना बोलवून तुम्ही निवडून येण्याची शक्यता कमी असेल किंवा जास्त असेल, पण आदरणीय पवार साहेबांनी अभिजित आबाला उमेदवारी दिली, आपण सगळ्यांनी मिळून एकत्र करू, एवढं सुद्धा करण्याचं त्यांनी हे केलं नाही. त्यांनी एकट्यालाच बोलवून का दिला ते अजून सुद्धा कोडं आम्हाला कळालं.
अकलूजला बोलवलं त्यांना,
त्यांना एकट्यालाच बोलवलं. जर सगळ्या इच्छुकांना बोलवलं असतं आणि त्या ठिकाणी जर सांगितलं असतं की तुम्ही सगळेजण पात्र आहात बाबांनो, पण आपल्याला अभिजित आबाला द्यायचं, ते झालं. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी आता अगदी शरद पवारांच्या सभेला किंवा जे जे मोठे नेते आले या गावामध्ये, जेवणाची व्यवस्था एकीकडे करायची, आम्हाला सांगायचं नाही, आम्हाला त्यांच्या जवळ जाऊ द्यायचं नाही, म्हणजे इतक्या खालच्या पद्धतीचं राजकारण हे केल्यानंतर आपण एक तर घरात बसावं हे दलिंद्री काय आपल्याला जमत नाही, लाचारी जमत नाही. मी कुणाचाही लाभार्थी नाही, कुणाचाच लाभार्थी नाही. आणि मी कधी कुणाच्या कलेक्टरला फोन करायला सुद्धा ह्यांना कुणाला सांगायला गेलेलो नाही. मी माझ्या स्वतःच्या ह्याच्यावरती माझ्या कार्यकर्त्याची कामं करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि प्रत्येक ठिकाणी आता टेंभुर्णीतला युवकचा अध्यक्ष नेमला आणि आम्हाला माहित नाही, आम्ही फोटोत नाही, मग आम्ही हाय कुठल्या पक्षात, आणि मग आमचं काय काय आमची आम्ही कोणा शेअर्स घेतलेत का, आम्ही कोणाची ऊसाची बिल हे केले ती कशाला आम्हाला सरकार लागते का? आमची इन्क्वायरी कोण लावायचे का? आम्ही कोणा ठेवी बुडवले ते काय आमचं काय आहे? आम्हाला सरकार असलं काय नसलं काय, ईडीला माहेर सासर सारखं तसं काम आहे. त्यामुळं आमच्यावर कुणाचे उपकार नाहीत. बबनदादाचे विरोधक म्हणून जर आम्ही कोणाला एखाद्याला जर मानत असेल आणि त्यांना जर हे वाटत असेल की आम्ही सगळं करतोय, तर त्याला आता पुढच्या काळामध्ये त्यांना आम्हाला दाखवून द्यावं लागेल.
पुढची विधानसभा निवडणूक तर लांब आहे अजून, पण काय लढवायचं आहे का डोक्यात?
खरं सांगू का, कष्टाबरोबर त्याला काय म्हणायचं, त्याला भविष्य हे पण पाहिजे, म्हणजे तुमचं लक पण पाहिजे. त्यामुळे आता इतक्या दिवस आपण चोवीस पर्यंत काम केलं होतं, आपलं लक नव्हतं. आता त्यावेळेस एकोणतीस ला मतदारसंघ पुनर्रचना होणार आहे का नाही होणार आहे का, राखीव येणार आहे का, महिला येणार आहे का, हे काहीच माहित नाही. खरं तर मी ह्या असल्या गलिच्छ राजकारणाला वैतागलो, पण आपल्या बरोबर जे चार लोक असतात त्यांची कामं झाली पाहिजेत म्हणून सक्रिय राजकारणात राहायचं. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, या अगोदरच्या राजकारणामध्ये पक्षीय राजकारणापेक्षा सुद्धा बबनराव शिंदेच्या विरोधात राहणे हे माझं नेरेटिव्ह होतं. मात्र यापुढे माढा तालुक्याचा स्वाभिमान, मग काही झालं तर चालेल, माढा तालुक्याच्या स्वाभिमानासाठी कितीही कडूतली कडू गोळी गिळावी लागली तरी पण गिळणार. पण आज जो माढा तालुक्यावरती अन्याय तीन लाख मतावरती झालाय तो भविष्यात होऊ देणार नाही, एवढं सांगतो.
आता सगळ्यात महत्वाचं की मध्यंतरी तुम्ही एकनाथ शिंदेच्या भेटीसाठी गेला होता, त्याचे काही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि आता तुम्ही बोलताना म्हणताय की कुठलेही जरी पदाधिकारी निवडीचा जर कार्यक्रम असला, म्हणजे टेंभुर्णीतला युवकचा जिल्हाध्यक्ष निवडला तरी तुम्हाला माहित नाही, म्हणजे पक्षात पाहिजे असं स्थान मिळत नाही, तर काय पक्ष बदलायचं वगैरे काय डोक्यात आहे?
मला कुणाच्या स्थान द्यावं अशी माझी भूमिका नसते. मी माझं स्वतःचं स्थान स्वतः निर्माण केले. तुम्हाला ह्याच्या अगोदर सांगितलं ना की मी कलेक्टरला फोन करा म्हणून सुद्धा कोणाकडे कधी गेलेलो नाही, मी माझं माझं करतो. आणि स्थान काय कोणी द्यावं कोणी मिळत नसतं. पण तुम्हाला सांगतो की परवाच एक उपळायला कार्यक्रम झाला, एक उदाहरण सांगतो. अदृश्य शक्तीच्या एका पीएनी त्या कार्यक्रम पत्रिका तयार केली, त्यामध्ये नितीन कापशे, भारत नाना पाटील, मी, आम्हाला वगळलं. अरे तुमच्यात हिंमत असेल तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक तुम्ही आणून दाखवा ना इथं एखाद दुसरं सीट. तुमची ताकद आहे ना, तुम्ही आमच्या सगळ्यांची ताकद घ्यायची, त्याचा मालक व्हायचं वर, आणि परत आमच्या आम्हाला लाता घालायच्या. आणि एवढी लाचारी करून आमचं काय नडलंय काय, आमचं काय उद्या इन्क्वायरी लागायची काय कुठली, कुणा तरी पायात जाऊन बसलं पाहिजे. त्यामुळं ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी आरनला सांगितलं होतं की पुढच्या निवडणुकीमध्ये भारत आबा असेल, मी असेल, बाळासाहेब असेल, नितीन बापू असेल, माढा तालुक्यातलं जे काय बघायचंय उमेदवारी काढण्यापासून सगळं आमच्याकडे देणार असाल तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
हम्म. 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 हम्म.
पुन्हा लोकसभेला विधानसभेला कधी बबनदादाला आयुष्यात विरोध न करणाऱ्या माणसांनी जर परत तुम्ही इथं उमेदवाऱ्या देणार असाल तर आम्ही काय अशी येडेबिडे नाहीये की त्यांची कामं करत बसायला.
हम्म.
आणि मग त्यावेळेस लोकांचं कसं आहे, मला लोक सगळे म्हणतात की तुम्ही फार बोलता, स्पष्ट बोलता, हे करता.
हम्म.
गद्दार स्वभाव नाही, तलवार काढून करतो.
हम्म.
या आतनं गोड बोलायचं आणि आतनं पायात पाय घालायचा हा माझा स्वभाव नाही.
हम्म.
मी चॅलेंज देऊन सांगणार, मला मी सेपरेट उभा करेल, घरात बसेल, तडजोड करेल, पण मला पाहिजे तेच करेल.
हम्म. हम्म. हम्म.
लोकसभेला विधानसभेला आम्ही त्याग केलेला आहे. आम्ही खारीचा वाटा उचलून धैर्यशील मोहिते पाटील आणि अभिजित आबांना मतदान केलेलं आहे. आता त्यांनी त्याग करावा, आम्हालाच अधिकार द्यावे की तुम्ही कोणाला उभा करताय, तुम्ही कोणाला पदाधिकारी करताय. आणि ते जर करणार नसतील तर आमच्याच्यानं त्यांच्याबरोबर काम करणं शक्य नाही.
हम्म. काय पुढच्या राजकारणाची दिशा काय असेल?
आता मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगितलं की घरात बी बसू शकतो, काही भूमिका पण घेऊ शकतो, तडजोड पण करू शकतो, सगळं सांगितलं.
हम्म. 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 हम्म.
असं काहीच नाही की मला घरात बसल्यानंतर तर माझं काय होणार आहे, माझ्याकडे कागद आणि पेन एवढं जरी असलं, जसं तुमच्याकडे आता पत्रकारिता आहे तेवढं कागद आणि पेन जरी माझ्याकडे असताना तर भल्या भल्याला काम लावू शकतो.
हम्म. हम्म.
आणि त्या कागदा पेनावर नाही काय झालं तर एखादी P I I P I L करायपुरते पैसे माझ्याकडे आहेत, माझ्या घरात बी वकील आहे, माझी मुलगी बी वकील आहे, भाऊ बी वकील आहे, एक आत्याचं पोरगं हायकोर्टात वकील आहे, त्यामुळे एखादी पी I L B करू शकतो. त्यामुळे मला मला माहिती आहे संजय कोकाटे नाव काफी आहे.
मोहिते पाटलाकडून काय अपेक्षित आहे आता?
त्यांच्याकडे अपेक्षित काहीच नाही आता, कारण पंधरा वर्षाच्या राजकीय वनवासात जर ते काही शिकले नसतील तर आता पुढे काय शिकणार आहेत ते?
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी विधानसभा मागणं हेच त्यांच्या राजकीय दृष्टीनं अडचणीच होतं.
हम्म.
भले संजय कोकाटे नाही चालत तुम्हाला, तुम्ही दुसरा कोणतरी द्यायचा, तुमचा प्रामाणिक कार्यकर्ता कोणतरी द्यायचा.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु महाविकास आघाडीचं सरकार आलं की पालकमंत्री मोहिते पाटील, युतीचं सरकार आलं पालकमंत्री मोहिते पाटील, अजून दोन चार मतदारसंघ लागले तर मोहिते पाटील.
हम्म.
मग हेच त्यांचं पूर्वी चुकलं होतं, मग आता आता बी त्यांचं तेच चुकलं ना की त्यांनी माढा मागायची कारण काय सांगा ना मला तुम्ही.
हम्म. हम्म.
आणि मग तुम्हाला जे कार्यकर्ते काढा ना बूथ, आता गावं काढा, बूथ काढा.
हम्म.
अरे स्वतःच्या गावातनं जर आपण तुतारीला लीड देऊ शकत नाही आणि आपण आमदार मात्र करायला निघालोय, आणि मग त्यामुळे त्यांच्याशी आता त्यांच्याकडे अपेक्षाच नाहीये.
हम्म.
कारण एकच विजयसिंह मोहिते पाटील होते की जे सर्वांकष राजकारण करत होते, त्यांचं आता ऐकलं जात नाही.
हम्म.
त्यामुळे आपण कोणाला बोलणार, बाकीचे कुणी आपली ऐकत पण नाही.
हम्म.
आणि सांगितलं होतं ह्या सगळ्या गोष्टी.
आता तुम्ही सगळ्या तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की माझी आमदारकी गेली म्हणून मी फार हे करतोय अशातला भाग नाही, पण मला माढा तालुका हा स्वाभिमानी तालुका आहे.
हम्म.
या तालुक्यातल्या कुठल्या तरी सामान्य माणसाला संधी मिळायला पाहिजे, तिथं कारखानदार नसावा.
बरोबर.
कारण ही निवडणूक आता कशावर फिरती परत झाल्यावर सुद्धा पस्तीसशे दिलं कारण पहिला हप्ता किती काढला. ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आज बंद पडायच्या मार्गावर आहेत, जर ह्या बंद पडल्या तर गोरगरिबाच्या पोराला वर्षाला पन्नास हजार रुपये खर्च करून शिक्षण देता येणार आहे का?
हम्म.
आज ठेकेदारीमध्ये पन्नास टक्के सुद्धा निधी खर्च केला जात नाही. आज प्रचंड प्रत्येक ठिकाणी वडिलाची जमीन पोराच्या नावावर करायला खर्च लाखो रुपये येतोय.
हम्म.
दहा दहा वर्षे रस्त्याच्या केसेस पेंडिंग आहेत. हे आमदारांना करण्यासारखं काम आहे ना. आम्हाला ऊस, आता ऊसापेक्षा सुद्धा टेंभुर्णी परिसर हा केळीमध्ये जगात नाव झाले.
हम्म. बरोबर.
आंबा आहे, द्राक्ष आहे, त्यांना कुठं संरक्षण आहे?
हम्म.
फक्त ऊसच. आणि फक्त ऊसाचं बघ बघितलं जातंय आमदाराकडं, हीच माझी तक्रार होती.
हम्म.
आता अभिजित आबा बाबतीत मी थोडा वेळ देईन त्यांना, आज वेळ देणार.
वेळ देणार. हे होते संजय कोकाटे आणि त्यांनी त्यांची जी काही भूमिका आहे ती मांडलेली आहे. मोहिते पाटलांबद्दल तुमची जे काही परखड भूमिका आहे ती जर तुम्ही या निमित्तानं मांडलेली आहे आणि अभिजीत पाटील जे काही काम करत आहेत,
मी खरं बोलतो, लोकांना परखड वाटतं.
नाही खरंच परखड असते.
नाही, पण मी खरं बोलतो, लोकांना परखड वाटतं, एवढंच सांगतो. तुम्ही खरं बोल परखड बोल मांडली म्हणताय, मी खरं बोलतो. म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दहा पंधरा वर्ष घराची जाळ करून प्रापंचिक कौटुंबिक सगळ्या या शिंदे कुटुंबांना जनतेसमोर आणण्याचं त्यांचं सगळं काळे कृत्य धाडसानं जे मी केलं आणि मालक व्हायला मात्र अनेक जण आले.
हम्म. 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 हम्म.
पण होऊ द्या, नशीब असावं लागतं.
हम्म.
पण तुम्ही मान्य सुद्धा करत नाही की जेणेकरून हा घरात बसला पाहिजे, हा गेला पाहिजे, हा हे करून हे जे चाललेलं असते.
हम्म. हम्म. हम्म.
मला माहित आहे, मी जिथं उभा राहतो तिथून मी माझी लाईन सुरू करतो.
नाही सुरू करतो. तर हे होते संजय कोकाटे साहेब आणि त्यांची जी काही भूमिका आहे, खरं तर शिंदे घराण्याला विरोध कुणी केला तर त्याचं अग्रक्रमानं नाव तुमचं येतं, हे संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी आपली जी काही भूमिका आहे ती मांडलेली आहे. खरं तर नूतन आमदार अभिजीत पाटील यांना अजून वेळ द्यायचा आहे असं ते म्हणतायत, मात्र त्यांनी जर तुमच्या कामाची जर का कदर नाही केली किंवा जाणीव नाही ठेवली तर आम्ही सुद्धा उद्या त्यांच्यासोबत नसेल अशा पद्धतीचा इशारा सुद्धा आहे तो त्यांनी दिलेला आहे. खरं तर या विषयावर अनेक निवडणुकीनंतर अनेक दिवसानंतर काहीतरी वेगळ्या विषयावर गप्पा मारण्यासाठी तुम्ही वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.